हदगावच्या दत्तबर्डी येथे श्रावण पौर्णिमेनिमित्त नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी पंचक्रोशी वेढ्याचे आयोजन. हदगाव येथील श्री दत्तात्रेय दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे श्रावण पौर्णिमेनिमित्ताने निमित्ताने दिनांक नऊ ऑगस्ट रोजी श्री दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे पंचक्रोशीतील पंचक्रोशी वेढ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्री दत्तात्रेय संस्थान दत्तबर्डी हदगावचे महंत गोपाळगिरी महाराज यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
सर्व सद्भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होते की श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव येथे दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोज शनिवारी परंपरेनुसार माहूरच्या बरोबरीत चालणारा हा संस्थांचा कार्यक्रम श्रावण पौर्णिमा निमित्त पंचक्रोशीतील आपल्या संस्थांचा पंचकोशी वेढा हा दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोज शनिवारला निघणार आहे व अखंड चातुर्मास चालणाऱ्या या कार्यक्रमाच्या सांगतेवर दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस कार्तिक पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पुरातन मूर्तीच्या जाग्यावर आपण चांदीची पस्तीस किलोची मूर्ती त्या ठिकाणीच बसविणार आहोत. आणि याच्यासाठी पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्ताने व अनुसया माता महिला मंडळाने या मूर्तीला कमीत कमी अंदाजे खर्च एकावन्न लाख रुपये येणार आहेत. आणि या एकावन्न लाख आपल्याला हा संकल्प फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सर्व सद्भक्ता आणि महिला मंडळ असो या सर्वांनी या मूर्तीसाठी सढळ हाताने मदत करावी ही अपेक्षा. आणि आज पुनरुपी असंच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या श्रावण पौर्णिमा ही नऊ तारखेला आहे शनिवारी. शनिवारी सकाळी अकरा वाजता आपला दत्तबर्डीचा पंचकोशीचा वेढा निघल आणि दुपारी तीन वाजता दत्तबर्डीवर त्या कार्यक्रमाची सांगता होईल.